नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. आज आठ एप्रिल दोन हजार एकोणीस शिक्षक भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पवित्रवर गुरुवारपासून प्राधान्य क्रमांक देण्याची प्रक्रिया सुरू. मित्रांनो, बातमी आली औरंगाबाद इथून महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये. काय नेमकं सांगितले बातमीमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वी आपण शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम देण्याची प्रक्रिया कधी सुरू होईल या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुराव्यासह माहिती दिलेली आहे. मात्र या वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे की गुरुवारपासनं या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचबरोबर आणखीन या ठिकाणी अपडेट्स म्हणजे राज्यामध्ये जे अप्रशिक्षित शिक्षक आहेत, म्हणजे यांनी व्यावसायिक अर्हता पूर्ण केलेली नाही, डीएड किंवा बीएड या ठिकाणी पूर्ण केलेली नाही, मित्रांनो असे उमेदवार राज्यामध्ये सहा हजार एकशे एकोणचाळीस आहेत. आकडा मोठा आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी डीएड उत्तीर्ण आहोत, बीएड उत्तीर्ण आहोत, व्यावसायिक अर्हता या ठिकाणी पूर्ण केली आहे. त्याचबरोबर T T pass out, TET pass out, तरी सुद्धा आपण बेरोजगार म्हणून या ठिकाणी चातकासारखी नियुक्तीची वाट पाहत आहोत आणि अप्रशिक्षित शिक्षकांना मुदतवाढ सारखी वारंवार दिली जात आहे. त्यांच्यावर कारवाई होण्यासंदर्भात या ठिकाणी बातमी आली आहे वर्तमानपत्रामध्ये. त्याचबरोबर शिक्षक भरतीला विलंब, तारीख पे तारीख, शिक्षक भरतीचा विनोद यासारखी बातमी आली पुढारी वर्तमानपत्रामध्ये. आपण ती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, मग सुरुवात करूया. आपल्या समोर बघा, महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. पवित्रवर गुरुवारपासून प्राधान्यक्रमाची प्रक्रिया औरंगाबाद येथून शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर दुरुस्तीची सुरू असलेली प्रक्रिया संपता संपेना. भरती प्रक्रियेतील महत्त्वाचा प्राधान्यक्रम भरण्याचा टप्पा अकरा एप्रिल या ठिकाणी बघा मित्रांनो, अकरा एप्रिलला सुरू होणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आज आठ एप्रिल आहे. तीन वेळा याबाबतचे वेळापत्रक देऊनही प्रक्रिया सुरू होऊ शकलेली नाही. मित्रांनो, अकरा एप्रिलला खरोखर सुरू होईल याची खात्री नाही. अजून व्हिडिओच आला नाही युट्यूबवर आपल्याला पाहण्यासाठी. ही बातमी या ठिकाणी कोणत्या सूत्रांचा हवाला देऊन या ठिकाणी दिलेली आहे वर्तमानपत्रामध्ये, यामध्ये माझं स्पष्टीकरण दिलेलं नाही. काय सांगितले बघा या ठिकाणी, शिक्षक भरती प्रक्रियेत सध्या शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर अर्जातील दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, ती या ठिकाणी सुरू आहे, मात्र त्या प्रक्रियेमुळे व्हिडिओ किंवा पसंतीक्रमासाठी कोणत्या प्रकारचा अडथळा नाहीये. व्हिडिओ मात्र अगोदर येणार आहे आणि स्पष्ट पवित्र पोर्टलवर सूचना सांगितलेली आहे की आपल्याला एकोणतीस म्हणजे एकोणतीस तारखेला जी या ठिकाणी याचिका आहे त्याचा निकाल आणि इतर काही याचिकांचा निकाल लागल्यानंतर मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला पसंतीक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. आता काय म्हटलंय बघा, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्राधान्यक्रम देण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही. आजपर्यंत दोन हजार पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी अर्जातील दुरुस्तीची प्रक्रिया पूर्ण केली. शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल सुरू करण्यात आले. आधी माहिती जमा करणे, रोस्टर प्रक्रिया पूर्ण करणे यासाठी भरती प्रक्रिया लांबली. मित्रांनो, नेमकं काय सांगितले बघा, अकरा एप्रिलपासून प्रत्यक्ष शाळांचे प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया सुरू होईल असे सांगण्यात येत आहे, असं सांगण्यात येत आहे मित्रांनो.
कोणाकडून माहिती भेटली मात्र यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं नाही. आणि पंधरा दिवसांचा कालावधी पा या पसंतीक्रमासाठी देण्यात येईल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि अ-, अशी असतील पदे काय सांगितले बघा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका संस्था स्तरावर प्राथमिक, माध्यमिक अशा जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये सर्वाधिक जागा आहेत जिल्हा परिषद स्तरावर पाच हजार आहेत. त्यानंतर अनुदानित शाळांमधील साडेतीन हजार जागा या टप्प्यात भरण्यात येतील असे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, ही बातमी या ठिकाणी फक्त लक्ष वेधण्यासाठी आहे, ही बातमी मात्र खरी आहे असं नाही, कारण स्पष्टपणे पवित्र पोर्टल आपल्याला सूचना दिली आहे की अगोदर व्हिडिओ या ठिकाणी येणार आहे आपल्याला या आठवड्यामध्ये. आज मित्रांनो सोमवार आहे, मागच्या शुक्रवारी मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला प्रसिद्ध झाली सूचना, त्यामुळे सांगितलं की या आठवड्यामध्ये आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ होईल, आपण पूर्ण या ठिकाणी महिनाभर व्हिडिओज पाहायचा आहे आणि त्यानंतर आपल्या न्यायालयीन सगळ्या बाबी पूर्ण झाल्यानंतर पसंतिक्रम नोंदवण्यासाठी टॅबमध्ये दुरुस्ती करून आपल्याला पुढे पसंतिक्रम नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. आता पुढची बातमी या ठिकाणी महत्त्वाची पाहूया आपण. अप्रशिक्षित शिक्षकांची नोकरी धोक्यात. बघा टायटल आहे, पुणे येथून ही बातमी आलेली आहे मित्रांनो. काय म्हटलंय बघा, हजार जणांनी सोडली डी एल एड पदविका, प्रशिक्षणासाठी मुदतवाढ मिळेना. मित्रांनो, बालकांचा सक्तीचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नुसार नऊ नुसार कलम तेवीस दोन नुसार सर्व शिक्षकांना या ठिकाणी पाच वर्षाच्या आतमध्ये जे नोकरीला या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांना व्यावसायिक अर्हता पात्र असणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांना एक सुविधा दिली होती की पत्राद्वारा तुम्ही या ठिकाणी D L D L Ed करू शकता. मात्र आतापर्यंत बघा या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं, आकडेवारी काय सांगितली आपण थोडक्यात पाहणार आहोत मित्रांनो. डी एल एड पदविका प्रशिक्षणासाठी राज्यात एकशे सहा अभ्यास केंद्राची व्यवस्था करण्यात आली. पहिल्या सत्रासाठी एकूण सहा हजार एकशे एकोणचाळीस शिक्षकांनी अर्ज नोंदवले. दुसऱ्या सत्रासाठी पाच हजार एकशे एक शिक्षकांनी अर्ज भरले. शिक्षकांनी शाळांचे कामकाज सांभाळत या पदविका प्रशिक्षकांसाठी प्रवेश घेतला हे स्पष्टच आहे. मात्र पहिल्या सत्रात प्रवेश घेतलेल्या सुमारे एक हजार शिक्षकांनी दुसऱ्या प्रवेश वर्षात प्रवेश न घेतल्याचे उघडकीस आले आहे. मित्रांनो, याद्वारे खरोखरी खेदजनक बाब आहे की वारंवार यांना जे अप्रशिक्षित शिक्षक आहेत यांना वारंवार सवलत देऊन सुद्धा डी एल एड यांच्याकडून पूर्ण होत नाही. या ठिकाणी टी टी पास असलेले उमेदवार हे बेरोजगार आहेत. यांनी काय म्हटलं, एकतीस मार्चपर्यंत त्यांची मुदत संपलेली आहे आणि एक हजार अडतीस शिक्षकांनी पदविका पूर्ण न करता अर्धवट सोडून दिल्याने त्यांची नोकरी धोक्यात आली आहे. शासनाकडून पदविका शिक्षणासाठी मुदतवाढ देण्यासाठी कोणताही प-, निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली होती. मित्रांनो, अशा पद्धतीनं ही या ठिकाणी महत्त्वाची माहिती म्हणजे राज्यामध्ये अप्रशिक्षित शिक्षक किती आहेत, एक हजार शिक्षकांनी जर या ठिकाणी पुन्हा ॲडमिशन घेतलेलं नाही, आता यातील पास किती होतील काय वगैरे हा भाग वेगळा आहे. पण राज्यामध्ये मात्र जे बेरोजगार शिक्षक आहेत त्यांच्यावर खरोखर अन्याय आहे आणि जे अपात्र आहेत, मी अपात्रच म्हणेन त्या शिक्षकांना, ते मात्र या ठिकाणी नियुक्ती आणि शिक्षक पदा काम करत आहेत. त्यानंतर मित्रांनो, या शिक्षक भरतीविषयी आलेली चिंताजनक आणि हास्यास्पद अशी बातमी आलेली आहे बघा, आणि खरोखर ती सत्यही बातमी आहे.
पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी, शिक्षक भरतीचा दीड वर्ष विनोद. मित्रांनो बातमी बघा, पवित्राला तारीख पे तारीख, शाळा निवडीला विलंब, मुलाखतीशिवाय भरतीला संस्थांचा होकार. मित्रांनो आपणा सर्वांना माहीत आहे की खरोखर शिक्षक भरती या ठिकाणी दीड वर्ष लांबलेली आहे. पुढारी वर्तमानपत्रामध्ये यामध्ये स्पष्ट असा उल्लेख करण्यात आला की एक लाख तेवीस हजार उमेदवारांनी नोंदणी केली, मात्र अद्यापपर्यंतही बारा हजार शिक्षक भरतीच्या पदांसाठी पवित्रवर त्याद्वारे सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. या ठिकाणी बघा, याचिकांचा अडथळा पुन्हा एकदा या बातमीमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की याचिका न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे पवित्रवर सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. मित्रांनो ही बातमी या ठिकाणी सांगण्यामध्ये किंवा वाचून दाखवण्यामध्ये काही असं वेगळं काही नाही. जे आपल्याला माहीत आहे, जे आता सध्या कंडिशन आहे शिक्षक भरतीची, ते आपणा सर्वांना पाठ आहे, माहीत आहे. खरोखर सगळं या बातम्यांना कंटाळलेलो आहोत अत्यंत. आणि सारख्या वर्तमानपत्रामध्ये शिक्षक भरतीविषयी रोज रोज बातम्या येतात, निगेटिव्ह असतात जास्त, कारण शिक्षक भरती वेळेपेक्षाही अधिक विलंब लावत आहे शिक्षक भरतीसाठी. मित्रांनो अशाच पद्धतीने महत्त्वाच्या शिक्षक भरती अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.